सोमवार दिनांक 22 जानेवारीला ayodhya त कित्येक वर्षांच्या संघर्षानंतर आणि प्रतीक्षेनंतर रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्यातच काशीतील gyanvapi परिसराचं सर्वेक्षण सुद्धा ASI कडून पूर्ण झालं. त्याचा अहवाल आजच ASI कडून न्यायालयात सादर करण्यात आला. दुसरीकडे अलाहाबाद उच्च न्यायालयाने मथुरेतील श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागी बांधण्यात आलेल्या शाही ईदगाह मस्जिदीच्या परिसरात ASIच्या सर्वेक्षणाला परवानगी दिली. हे सर्वेक्षण कशा पद्धतीनं होणार या विषयाची नियमावली दिनांक 30 डिसेंबरला जाहीर होणार आहे. त्यामुळे मथुरा आणि काशीतील जागेसाठी कायदेशीर संघर्ष करणाऱ्या हिंदूंसाठी हा आनंदाचा दिवस म्हणावा लागेल. त्यामुळेच आज आपण श्रीकृष्ण जन्मभूमीचा इतिहास, मंदिरावर परकीय मुस्लिम आक्रांतांकडून करण्यात आलेली तोडफोड, त्याचबरोबर सद्यस्थितीची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. हिंदू धर्मामध्ये श्रीकृष्णाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हिंदीतील प्रसिद्ध कवी कुमार विश्वास यांच्या शब्दामध्ये सांगायचं झाल्यास जगात आजपर्यंत फक्त एकच संपूर्ण पुरुष झाला, तो म्हणजे श्रीकृष्ण, ज्याने लहानपण असं जगलं की आजही प्रत्येक आई आपल्या मुलाला लाडाने कान्हा म्हणते. ज्यानं प्रेम असं केलं की प्रत्येक प्रियकर आणि प्रियसी त्याला प्रेमाचा भगवंत मानते. ज्याने युद्ध केलं तर असं की 5 निर्वासित मुलांना संपूर्ण ब्रह्मांडातील अपराजित सैन्यासमोर विजय मिळवून दिला. ज्याने ज्ञान दिलं तर गीतेसारखं, ज्याची बरोबरी जगातील कोणत्याही पुस्तकाला करता येणार नाही. पण आज त्याच्याच जन्मभूमीवरील मालकी हक्कासाठी कायदेशीर संघर्ष सुरू आहे. त्यामुळे श्रीकृष्ण जन्मभूमीच्या इतिहासाची, तिथल्या 5000 वर्षापूर्वी बांधण्यात आलेल्या मंदिराची आधी आपण माहिती घेऊ. त्यानंतर जन्मभूमीच्या जागेच्या मालकी हक्कावरून नेमका वाद काय आहे याची माहिती घेऊ. आज ज्या ठिकाणी श्रीकृष्णाचे जन्मस्थान आहे ते 5000 वर्षापूर्वी मल्लापूर भागातील कटारा केशवदेव राजा कंसाचा तुरुंग होता. या कारागृहातच भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला होता अशी हिंदू धर्मियांची मान्यता आहे. श्रीकृष्णाचा जन्म ज्या कारागृहात झाला त्याच्याच जवळ कृष्णाचे पणतू वज्रनाभ यांनी पहिल्यांदा आपला कुटुंब देवतेच्या स्मरणार्थ एक मंदिर बांधले होते. यानंतर वसू नावाच्या व्यक्तीने श्रीकृष्णाच्या जन्मस्थानी मंदिर, तोरण आणि वेदी बांधली होती असा उल्लेख मंदिर परिसरात सापडलेल्या शिलालेखात करण्यात आला आहे. यानंतर इसवी सन 400 मध्ये याच ठिकाणी विक्रमादित्याने दुसरे मोठे मंदिर बांधले होते. विक्रमादित्याने बांधलेल्या मंदिरावरच 1017 मध्ये महमूद गझनवीने आक्रमण करून ते लुटून नष्ट केले. महमूद गझनवीच्या हल्ल्यानंतर नष्ट झालेल्या मंदिराची पुनर्बांधणी 1150 मध्ये राजा विजयपाल देव यांच्या काळात झाली. या मंदिराला सुद्धा मुस्लिम शासक सिकंदर लोधीने 16व्या शतकाच्या सुरुवातीला नष्ट केलं.
सिकंदर लोधीने मंदिर नष्ट केल्यानंतर तब्बल 125 वर्षांनी राजा वीरसिंग देव बुंदेला यांनी पुन्हा एकदा श्रीकृष्ण जन्मभूमीच्या ठिकाणी भव्य असे मंदिर बांधले. या मंदिराच्या भव्यतेने चिडून औरंगजेबाने 1669 मध्ये मंदिर नष्ट करून ईदगाह बांधण्याचा आदेश दिला. औरंगजेबाचे मंदिर पाडण्याचे फरमान आजही उपलब्ध आहे. या सर्व घटनाक्रमावरून तुमच्या लक्षात येईल की श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागी 4 वेळा मंदिर बांधण्यात आलं, तर 3 वेळा मुस्लिम आक्रांतांनी श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागी असलेलं मंदिर पाडलं. औरंगजेबाने तर तिथेच masjid सुद्धा बांधली. यानंतर पुन्हा एकदा श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागेवर 1770 मध्ये गोवर्धन युद्धात मुघल सैन्याचा पराभव करून मराठ्यांनी मंदिर बांधलं. यानंतर देश पारतंत्र्यात गेला. देशासोबतच श्रीकृष्ण जन्मभूमीचा ताबा सुद्धा ईस्ट इंडिया कंपनीकडे गेला. ईस्ट इंडिया कंपनीने श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागेची मालकी स्वतःकडे घेतली. यानंतर 1815 मध्ये या जागेचा लिलाव करण्यात आला. या लिलावात ईस्ट इंडिया कंपनीकडून ही जागा बनारसचे राजे पटनीमल यांनी विकत घेतली. यावरून आपल्या लक्षात येईल की परकीय आक्रांतांनी हल्ले करून सुद्धा श्रीकृष्ण जन्मभूमीचा ताबा हिंदू राज्यांनी आणि सामान्य लोकांनी कधीच सोडला नाही. ईस्ट इंडिया कंपनीकडून पटनीमल यांनी जागेची मालकी मिळवल्यानंतर त्यावेळी मुस्लिम पक्ष न्यायालयात गेला होता, पण त्यावेळी न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळून लावली होती. यानंतर 8 फेब्रुवारी 1944 रोजी राजा पटनीमलचे वंशज रायकिशन दास आणि राय आनंद दास यांनी ही 13.37 एकर जमीन मदन मोहन मालवीया, गोस्वामी गणेश दत्त आणि भिकेनलाल जी अत्रे यांच्या नावावर हस्तांतरित केली, ज्यासाठी प्रसिद्ध उद्योगपती जुगल किशन बिर्ला यांनी पटनीमल यांच्या वंशजांना 13,400 रुपयांचा मोबदला दिला होता. यावेळी सुद्धा मुस्लिम पक्षाने 1946 मध्ये न्यायालयात याचिका दाखल करून या खरेदी विक्रीवर प्रश्न उपस्थित केले होते. यावेळी देखील न्यायालयाने मुस्लिम पक्षाची याचिका फेटाळली. यावरून आपल्या लक्षात येईल की मुस्लिम पक्षाने जमिनीच्या मालकीवर दावा करणाऱ्या 2 याचिका न्यायालयात दाखल केल्या होत्या. दोन्ही वेळा त्यांच्या याचिका न्यायालयाने फेटाळल्या. जुगल किशन बिर्ला यांनी जमिनीची मालकी हक्क मिळाल्यानंतर भव्य Krishna मंदिराच्या उभारणीसाठी 21 फेब्रुवारी 1951 रोजी श्रीकृष्ण जन्मभूमी ट्रस्टची स्थापना केली. त्यांनी 13.37 एकर जमीन भगवान Krishna Virajman यांना समर्पित केली, परंतु संपूर्ण जमिनीवर Krishna मंदिर बांधता आले नाही आणि ट्रस्ट 1958 मध्ये निष्क्रिय झाला. यानंतर 1 मे 1958 रोजी श्रीकृष्ण जन्मस्थान सेवा संघ या नावाने एक सोसायटी स्थापन करण्यात आली. नंतर त्याचे नाव बदलून श्रीकृष्ण जन्मस्थान सेवा संस्थान असे करण्यात आले. ही स्थापन करण्यात आलेली सोसायटी ट्रस्टपासून पूर्णपणे वेगळी होती. या सोसायटीकडे जमिनीची मालकी नव्हती, पण ट्रस्ट निष्क्रिय झाल्यानंतर मुस्लिम पक्षाने पुन्हा या जमिनीबाबत न्यायालयात अर्ज दाखल केला. यावेळी हा वाद श्रीकृष्ण जन्मस्थान सेवा संघ आणि शाही ईदगाह masjid ट्रस्ट यांच्यात वाद झाला. या वादानंतर 1968मध्ये दोन्ही पक्षांमध्ये करार झाला. या करारात जमिनीचा काही भाग शाही ईदगाह masjid ट्रस्टला देण्यात आला. पण हिंदू पक्षकारांनी याचिकेत केलेल्या दाव्यानुसार श्रीकृष्ण जन्मस्थान सेवा संघाला शाही ईदगाह masjid ट्रस्टसोबत करार करण्याचा कोणताही अधिकार नव्हता. या जमिनीची मूळ मालकी ज्या श्रीकृष्ण जन्मभूमी ट्रस्टकडे होती त्याला या करारात पक्षकारही बनवण्यात आलं नव्हतं. त्याचबरोबर 1968ला ज्या जागी नव्याने शाही ईदगाह बांधण्यात आली त्या ठिकाणी श्रीकृष्णाचा जन्म झाला होता अशी मान्यता आहे. त्यामुळे शाही ईदगाह masjid ज्या ठिकाणी बांधली आहे त्या ठिकाणी ASI सर्वेक्षण करण्याची मागणी हिंदू पक्षाकडून करण्यात आली आहे. मुस्लिम पक्षकार या मागणीला विरोध करत आहेत. न्यायालयात मुस्लिम पक्षाने केलेल्या युक्तिवादात Places of Religion Worship Act 1991चा दाखला दिला. यानुसार 15 ऑगस्ट 1947च्या आधी अस्तित्वात असलेल्या कोणत्याही धार्मिक स्थळांच्या मालकी हक्कात बदल करता येणार नाही. यामध्ये ayodhya तील रामजन्मभूमीला अपवाद ठरवण्यात आलं होतं, कारण 15 ऑगस्ट 1947च्या आधीपासूनच रामभूमीचा खटला न्यायालयात चालू होता. पण हिंदू पक्षाने मुस्लिम पक्षाच्या या दाव्यावर प्रश्न उपस्थित केले आहेत. हिंदू पक्षाच्या युक्तिवादानुसार आज जी शाही ईदगाह masjid श्रीकृष्ण जन्मभूमीच्या परिसरात बांधण्यात आलेली आहे तिचं बांधकाम 1968 नंतरचं आहे, त्यामुळे हा कायदा इथे लागू होत नाही. त्याचबरोबर हा कायदा कोणत्याही धार्मिक स्थळांच्या सर्वेक्षणाची परवानगी नाकारत नाही. ASI सर्वेक्षण कोणत्याही धार्मिक स्थळांच्या मालकी हक्क बदलत नाही, पण सत्य बाहेर येते ज्या प्रकारे राम मंदिराचे आले होते. आजही gyanvapi परिसराचा सुद्धा ASI सर्वेक्षणाचा सीलबंद अहवाल न्यायालयात सादर करण्यात आला आहे. त्याचबरोबर या अहवालात नेमकं काय आहे याची विस्तृत माहिती अद्याप पुढे आलेली नाही. तरीही मुस्लिम पक्षाने हा निकाल सार्वजनिक करू नये अशी मागणी न्यायालयात केली आहे. पण सुरुवातीला जी माहिती बाहेर आली होती त्यानुसार करण्यात आलेल्या दाव्यानुसार gyanvapi परिसरात ASIच्या टीमला शिवलिंग सापडलं होतं. त्यामुळे gyanvapi परिसराचे सत्य लवकरच बाहेर येईल अशी अपेक्षा हिंदू पक्षाने व्यक्त केली आहे. तर 30 डिसेंबरला उच्च न्यायालयाने ASIच्या सर्वेक्षणाला मंजुरी देताच शाही ईदगाहच्या सर्वेक्षणाला सुद्धा सुरुवात होईल. त्यातून काय बाहेर येईल हे येणारा काळच सांगेल. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.